मला अनुदान हवं ग बाई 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 मला टपावड हवा ग बाई मला अनुदान हवं ग बाई मला टपावड हवा ग बाई मला अनुदान हवं ग बाई मला टपावड हवं ग बाई अगे बाई काय काय लावलं अनुदान अनुदान अरे बाबा अनुदान अनुदान म्हणजे आमच्या हक्काची कष्टाची भाकर आहे अनुदान अनुदान काय मग अरे आमच्या शिक्षका अरे मग की तुमची भाकर तुम्हाला पण दादा भेटल कधी अरे सरकार आहे जसा वे भेटल दशे देतील अरे बाबा देतील कवा अरे आज आमचा शिक्षक आत्महत्या करतोय बाबा घराधारावर उपासमारीची येळ आली आहे म्हणून मी तुला म्हणते काय दादा अरे या सरकारनं सुद्धा तेच करावं जे मागच्या सरकारनं केलं होतं दीपक केसरकर एकनाथ शिंदे साहेबांनी दिला होता टप्पा वाड आणि त्यांनाच घेऊन आता धडा धड म्हणून म्हणते मला अनुदान हवं बाई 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 मला टपावड हवं बाई मला अनुदान हवं बाई मला टप्पावड हवं बाई तू काळजी करू नको माझ साहेबांसोबत बोलणं झालं सगळी चर्चा सकारात्मकच चालू अरे भाऊ तुमच्या सकारात्मक चर्चा नुसती सकारात्मक पाय काय होत चाललंय जरा ऐक नुसतं सकारात्मक सकारात्मक म्हणून का तुमच्या भूल बळी पडून शिक्षक मरतोय विसरू नका अनुदान द्या देऊ नका भीक आमची मागणी आहे एकदम रास्त म्हणून म्हणते मला अनुदान हवं बाई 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 मला टप्पावड हवं बाई मला अनुदान हवं बाई मला टपावड हवं बाई अग बाई मला सांग तुला एकटेच लागतं का अनुदान कधी जपव राहिलो नुसतं एकटीच बोबल ती मला अनुदानाव अनुदाना हक्काच्या लढाईसाठी सर्व शिक्षकांना एकजूट व्हायला पाहिजे पण दादा तुला सांगते आमच्या न्याय हक्कासाठी लढणारे दोन वाघ म्हणजे तुला सांगू का दादा आणि सांगा बरं कोण कौन कोण येतं खंडेराव जगदाळे ज्ञानेश भाई चव्हाण लढताय आझाद मैदानी दोन्ही वाघ झाल्या कितीतरी आत्महत्या कधी येणार सरकारला जाग म्हणून म्हणते मला अनुदान हवं बाई मला अनुदान हवं बाई मला अनुदान हवं बाई मला अनुदान हवं ग बाई मला अनुदान हवं बाई मला टपावड हवं बाई मला अनुदान हवं बाई मला टपावड हवं बाई अग बाई पण थोडीफार पगार देत ना तुम्हाला सरकार देत ना मग घ्या बघून त्याच्यात मग अरे बाबा काय काय बघू तुला आमच्या अडचणी सांगते जरा ऐक नाही करत वाड पगारात अशी कशी उलटी तुमची रीत लाडकी लेख लग्नाची आहे अजून अविवाहित म्हणून म्हणते मला अनुदान हवं बाई मला अनुदान हवं ग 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 बाई मला टप्पा हवा ग बाई मला हवं ग बाई मला टपावाढ हवं गबाई शिक्षण समन्वयक संघ महाराष्ट्र राज्य कृती समिती हात जोडून करते विनंती घ्याव्या तुम्ही आमच्या मागण्या समजूनी आणि म्हणून म्हणते मला अनुदान हवं बाई मला अनुदान हवं ग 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 बाई मला टपावाढ हवं ग बाई बाई, बाई नमस्कार सर्व शिक्षक बंधू भगिनीं भगिनींनो मी भारुडकार शरद काकडे एक विना अनुदानित शिक्षक आपणास विनंती करतो की आपल्या न्याय हक्काच्या लढाईसाठी सर्वांनी बहुसंख्येने आझाद मैदान या ठिकाणी यायला हवं